पातोळ्या पातोळ्या ह्या तुम्ही खाल्ल्या असालच आणि हा पदार्थ कोकणकरांचा एक पारंपरिक पदार्थ आहे. तर ह्या पातोळ्या श्रावणामध्ये आणि आवर्जून नागपंचमीला बनवल्या जातात. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे कोकणकरांचे हे गोड डम्पलिंगच. तर ह्या पातोळ्या मस्त खोबऱ्याच्या सारणामध्ये बनवल्या जातात. तसंच मस्त पिठाची उकड काढून हळदीच्या पानामध्ये हे वाफवले.
जातात.
खोबऱ्याच्या सारणासाठी मस्त ओला खोबरा मी घेतलेलं, त्याच्यामध्ये मी घातलं मस्त गोड गोड गूळ आणि वेलची पूड आणि थोडंसं तूप, एवढंच घालून मस्त सारण रेडी केलं. आता पातोळ्यांसाठी लागणारी उकड मी तयार करते आहे. तर त्यासाठी मी मापून पाणी घेतलं, त्याच्यामध्ये घातलं थोडंसं मीठ, तूप आणि हे तांदळाचं पीठ आणि मस्त त्याला एक उकड दिली. आता छान ह्या उकड दिलेल्या पिठाला पाच मिनटं मी झाकून ठेवलं आणि थोडासा तेलाचा तुपाचा हात घेऊन छान मळून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे गोळे बनवले. आता आपण बनवूया छान पातोळ्या. तर पातोळ्यासाठी इकडे सगळं मी रेडी ठेवलं आहे. तर इथे आत्ता मी घेतलं आहे हळदीचं पान, ज्याच्यामुळे पातोळ्यांना छान टेस्ट येते. थोडासा तेलाचा हात लावला आणि वरती गोळ्याने छान थापून घेतलं पीठ. आणि हे आपलं आता मी घालते आहे खोबऱ्याचं सारण, ज्याच्यामुळे ह्या पातोळ्याला छान अशी गोड चव येते. आता या रेडी झालेल्या पातोळ्यांना मी दहा ते पंधरा मिनटं छान वाफवून घेतलं आणि रेडी झालेत आपले नागपंचमी स्पेशल पातोळ्या.